Pro Kabaddi season बारा सुरू व्हायला आता थोडेच दिवस बाकी आहेत. तर आपल्या महाराष्ट्रातील या सीझनला एकूण बत्तीस खेळाडू आहेत. कोणता खेळाडू कोणत्या टीममध्ये आहे आणि कोणत्या टीममध्ये किती आपले खेळाडू आहेत ते आपण पाहूया. एका टीममध्ये तर एकूण आपले सात मराठमोळे खेळाडू आहेत. तर ती कोणती टीम आहे म्हणून तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. पहिली टीम येते ती म्हणजे गुजरात जायंट्स. गुजरातमध्ये आपल्या महाराष्ट्रातील एक युवा खेळाडू आहे, तो म्हणजे श्रीधर कदम. श्रीधर हा पुणे जिल्ह्यातील असून तो एक रेडर आहे. त्याला गुजरातने एन वाय पी कॅटेगरी म्हणून घेतले आहे. तो या सीझनला गुजरातकडून खेळणार आहे. तर गुजरातमध्ये आपल्या महाराष्ट्रातील एकच खेळाडू आहे. पुढची टीम आहे ती म्हणजे यू मुंबा. You मुंबामध्ये देखील आपल्या महाराष्ट्राचा एकच खेळाडू आहे, तो म्हणजे सीझन अकरा गाजवणारा अजित चव्हाण. अजित चव्हाण याला सीझन बारासाठी यू मुंबाने ऑक्शनच्या आधीच रिटेन केले होते. अजितने सीझन अकरामध्ये एकूण तेवीस मॅचेस खेळत एकशे पंच्याऐंशी रेड पॉईंट घेतले होते. त्यामध्ये त्यांनी नऊ सुपर टेन आणि नऊ सुपर रेड देखील मारल्या होत्या. त्याचं हे प्रदर्शन पाहून यू मुंबाने त्याला सीझन बारासाठी देखील आपल्या टीममध्ये ठेवला आहे. तर यू मुंबामध्ये हा आपल्या महाराष्ट्रातील एक खेळाडू आहे. यू मुंबाने या सीझनला आपल्या महाराष्ट्रातील खूपच कमी खेळाडू घेतले आहेत. म्हणजे अजित चव्हाण हा मागच्या सीझनला होता म्हणून, परंतु या सीझनला यू मुंबाने आपल्या महाराष्ट्रातील एकही खेळाडू घेतलेला नाही आहे. तर बघू, कारण अजून एन वाय पी कॅटेगरी बाकी आहे. एन वाय पीमध्ये चार खेळाडू येतात, त्यामध्ये जर आपल्या महाराष्ट्रातील एखादा मराठमोळा खेळाडू आला तर ते खूपच चांगलं होईल. तर यू मुंबामध्ये एक खेळाडू आहे. पुढील टीममध्ये मागील सीझनमध्ये एकूण सात आठ आपल्या महाराष्ट्रातील खेळाडू होते, परंतु या सीझनला फक्त आपला एकच खेळाडू आहे, ती म्हणजे बंगाल वॉरियर्स. बंगालमध्ये मागील सीझनमध्ये आपल्या महाराष्ट्रातील खूपच सारे खेळाडू होते, परंतु या सीझनला रायगडकड मयूर कदम हाच आहे. मयूरला त्यांनी ऑक्शनमध्ये तेरा लाखाची बोली लावत घेतली आहे. तर बंगालमध्ये देखील एकच खेळाडू आहे, तो म्हणजे मयूर कदम. पुढील टीम येते ती म्हणजे युपी योद्धा. युपी योद्धामध्ये आपल्या महाराष्ट्रातील दोन योद्धा आहेत, तो म्हणजे प्रणय राणे आणि डिफेंडर जयेश महाजन. जयेश महाजनला त्यांनी ऑक्शनच्या आधीच रिटेन केले होते आणि ऑक्शनमध्ये प्रणय राणेला एकूण तेरा लाखाची बोली लावत त्यांनी घेतले आहे. तर यू पीमध्ये प्रणय राणे आणि जयेश महाजन हे खेळताना दिसणार आहेत. तर यू पीमध्ये आपल्या महाराष्ट्रातील दोन खेळाडू आहेत. पुढच्या टीममध्ये देखील आपले दोनच खेळाडू आहेत, ती म्हणजे दबंग दिल्ली. स्टार रेडर रत्नागिरीकर अजिंक्य पवार आणि दमदार कव्हर डिफेंडर अरकम शेख हे आहेत. अरकम शेख हा मागील सीझनमध्ये पटनाकडून होता, परंतु तो यंदा दिल्लीकडून खेळताना दिसेल. दिल्लीने एकूण ऑक्शनमध्ये त्याला पंचवीस लाख तीस हजार अशी बोली लावत त्याला घेतले आहे आणि अजिंक्यला देखील तेरा लाखाची बोली लावत त्यांनी घेतले आहे. तर हे दोन खेळाडू आहेत, अजिंक्य पवार आणि अरकम शेख हे दिल्लीकडून खेळताना दिसणार आहेत. तर दिल्लीमध्ये देखील दोनच खेळाडू आहेत.
पुढची टीम आहे ती म्हणजे सीझन अकराची चॅम्पियन टीम हरियाणा स्टीलर्स. या सीझनला देखील हरियाणामध्ये आपल्या महाराष्ट्रातील तीनच खेळाडू आहेत. सलग दोन वर्षापासून शिवम पठारे आणि विशाल ताटे हे त्या टीमसोबत जुळले आहेत. या सीझनला देखील त्यांना रिटेन केले गेले आहे. शिवमने मागील सीझनमध्ये एकूण चोवीस मॅचेस खेळत एकशे अठ्ठावन्न रेड पॉईंट घेतले होते. त्यात त्याने सहा सुपर टेन आणि तीन सुपर रेड मारल्या होत्या आणि फायनलमध्ये त्याने धुमाकूळच केली होती. फायनलमध्ये डिफेन्समध्ये आणि रेडिंगमध्ये दोन्हीकडे त्याने कमाल केली होती आणि हरियाणाला चॅम्पियन बनवलं होतं. म्हणून सीझन बारासाठी शिवमला त्यांनी आधीच रिटेन केले आहे. विशालने देखील तसंच काहीतरी प्रदर्शन केलं होतं. त्याने एकूण तेरा मॅचेस खेळत त्रेचाळीस रेड पॉईंट घेतले होते. विशालला संधी कमी भेटली, परंतु त्याने जेव्हा जेव्हा संधी भेटली त्याने चांगले प्रदर्शन केले. तिसरा खेळाडू आहे तो म्हणजे युवा रेडर विकास जाधव. विकास जाधव हा मागील सीझनपासून हरियाणाकडून खेळतोय आणि त्याला देखील या सीझनला त्यांनी रिटेन केले आहे. तर हे तीन युवा खेळाडू आहेत ते हरियाणाकडून खेळताना दिसणार आहेत. पुढील टीम आहे ती म्हणजे पटना पायरेट्स. पटनामध्ये आपल्या महाराष्ट्रातील एकूण तीन खेळाडू आहेत. रेडर साहिल पाटील हा मागील सीझनपासून पटनामध्ये खेळतोय. त्याला पटनाने ऑक्शनच्या आधीच रिटेन केले होते आणि ऑक्शनमध्ये त्यांनी आपल्या महाराष्ट्राचा स्टार डिफेंडर संकेत सावंत याला घेतला आहे. संकेतला एकूण चाळीस लाख पन्नास हजार अशी बोली लावत त्यांनी ऑक्शनमध्ये घेतले आहे. पुणेकडून खेळणारा संकेत सावंत आता आपल्याला पटनाकडून खेळताना दिसणार आहे. तिसरा खेळाडू आहे तो म्हणजे बाळा जाधव. बाळा जाधवला एकूण तेरा लाखाची बोली लावत घेतले आहे. तर आपल्या महाराष्ट्रातील एकूण असे दोन डिफेंडर आणि एक रेडर हे पटनाकडून खेळताना दिसणार आहेत. पुढील टीम आहे तेलुगू टायटन्स. तेलुगू टायटन्समध्ये आपल्या महाराष्ट्रातील सगळे दमदार खेळाडू आहेत. डिफेंडर अजित पवार, ऑलराऊंडर शंकर गदाई आणि ऑलराऊंडर प्रफुल्ल झावरे या तीन खेळाडूंना तेलुगूने ऑक्शनच्या आधीच रिटेन केले होते आणि ऑक्शनमध्ये त्यांनी आपल्या महाराष्ट्राचा सगळ्यात स्टार डिफेंडर आणि सगळ्यात जास्त बोली लागलेला खेळाडू आहे तो म्हणजे शुभम शिंदे. शुभम शिंदेवर एकूण त्यांनी ऐंशी लाखाची बोली लावत आपल्या संघात घेतले आहे. शुभमने मागील सीझनमध्ये पटनाकडून खेळताना एकूण बावीस मॅचेसमध्ये छप्पन्न टॅकल पॉईंट घेतले होते. तर शुभम शिंदे हा यंदा आपल्याला तेलुगूकडून खेळताना दिसणार आहे. तर तेलुगूमध्ये सगळे डिफेंडर खेळाडू आहेत. तर हे एकूण चार खेळाडू आहेत जे आपल्याला तेलुगू टायटन्सकडून खेळताना दिसणार आहेत. पुढची टीम येते तमिळ थलायवास. तमिळ थलायवासने आपल्या महाराष्ट्रातील दोन युवा खेळाडूंना ऑक्शनच्या आधीच रिटेन केले होते. ते म्हणजे अनुज गवडे आणि धीरज बैलमारे. अनुज हा एक डिफेंडर आहे आणि धीरज हा एक रेडर आहे. त्यांनी एन वाय पी कॅटेगरीमधून आपल्या महाराष्ट्राचा युवा खेळाडूला घेतला आहे तो म्हणजे अभिराज पवार. अभिराज पवार हा एक रेडर आहे आणि त्याला एन वाय पी कॅटेगरीमधून घेतला आहे. त्या आणि त्यांनी ऑक्शनमध्ये आपल्या महाराष्ट्राचा एका युवा डिफेंडरला घेतला आहे तो म्हणजे सुरेश जाधव. सुरेश जाधवला एकूण त्यांनी नऊ लाख पन्नास हजार अशी बोली लावत आपल्या संघात घेतले आहे. तर असे एकूण चार युवा खेळाडू आहेत जे आपल्याला तमिळ थलायवासकडून खेळताना दिसणार आहेत. पुढील टीम येते ती म्हणजे बँगलुरू बुल्स. बँगलुरू बुल्समध्ये देखील या सीझनला आपल्या महाराष्ट्रातील चार खेळाडू खेळताना दिसणार आहेत. पहिला खेळाडू आहे तो म्हणजे पुणेरी पलटणची शान आकाश शिंदे. आकाश शिंदेला त्यांनी एकूण त्रेपन्न लाख दहा हजार अशी मोठी बोली लावत त्यांनी आपल्या संघात घेतले आहे. तर आकाश शिंदे हा आता आपल्याला बँगलुरू बुल्सकडून खेळताना दिसणार आहे. तसेच त्यांनी तीन युवा खेळाडूंवर बोली लावली होती, ते म्हणजे साहिल राणे, शुभम रहाटे आणि शुभम बिटके असे एकूण तीन युवा खेळाडू आहेत ज्यांना प्रति नऊ नऊ लाख अशी बोली लावत त्यांनी आपल्या संघात घेतले आहे. तर आकाश शिंदे आणि अजून तीन युवा खेळाडू असे एकूण चार खेळाडू आहेत जे आपल्याला बेंगलुरू बुल्सकडून खेळताना दिसणार आहेत. शेवटची टीम येते ती म्हणजे आपली पुणेरी पलटण. पुणेरी पलटणमध्येच यंदा आपल्या महाराष्ट्रातील सगळ्यात जास्त खेळाडू आहेत. तर भावांनो, तुम्ही व्हिडिओ इथपर्यंत पाहतात तर सबस्क्राईब करून द्या, कारण की आपल्या मराठी भाषेमध्ये असेच प्रो कबड्डीबद्दल आपण व्हिडिओ बनवत असतो, म्हणून सबस्क्राईब करून द्या आणि व्हिडिओला देखील एक लाईक करा. तर पुणेरी पलटणमध्ये बघूया किती खेळाडू आहेत. पुणेने ऑक्शनच्या आधीच आपल्या महाराष्ट्रातील चार खेळाडूंना रिटेन केले होते, ते म्हणजे captain Aslam Inamdar, raider Pankaj Mohite, raider Aditya Shinde आणि युवा डिफेंडर दादासू पुजारी. तसेच त्यांनी एन वाय पी कॅटेगरीमधून दोन युवा खेळाडूंना घेतले आहे, अभिषेक गुगे आणि वैभव राबडे असे हे दोन खेळाडू आहेत ज्यांना एन वाय पी कॅटेगरीमधून घेतले आहे. आणि ऑप्शनमध्ये त्यांनी रोहन तुपारे म्हणून एक युवा डिफेंडर आहे, त्याला नऊ लाखाची बोली लावत घेतले आहे. रोहन हा एक कॉर्नरचा डिफेंडर आहे आणि त्यांनी त्याला नऊ लाखाची बोली लावत ऑप्शनमध्ये घेतले आहे. तर असे एकूण आपल्या महाराष्ट्रातील सात खेळाडू आहेत जे पुणेरी पलटणकडून खेळताना दिसणार आहेत. Aslam Inamdar, raider Pankaj Mohite, raider Aditya Shinde, defender Dadasu Pujari, दोन युवा खेळाडू अभिषेक गुगे, वैभव राबडे आणि एक युवा डिफेंडर रोहन तुपारे असे एकूण सात खेळाडू आहेत जे पुणेकडून खेळताना दिसणार आहेत. तर भावांनो, असे आपल्या महाराष्ट्रातील एकूण बत्तीस खेळाडू आहेत ते या सीझनला प्रो कबड्डीमध्ये खेळणार आहेत. तर भावांनो, तुम्हाला समरीसाठी एकदा नवीन सांगतो, तर फक्त एक संघ सोडला तर त्याच्यामध्ये आपल्या महाराष्ट्रातील एकही खेळाडू नाही, म्हणजे जयपूर पिंक पॅन्थर्स ही एक टीम आहे ज्याच्यामध्ये आपल्या महाराष्ट्रातील एकही खेळाडू नाही, बाकी सगळ्या संघांमध्ये आपल्या महाराष्ट्रातील खेळाडू आहेत. तुम्हाला माहितीसाठी पुन्हा एकदा सांगतो, गुजरात, यू मुंबा आणि बेंगाल वॉरियर्स या तिघी संघांमध्ये एक एक खेळाडू आहेत. तसेच यू पी योद्धा आणि दबंग दिल्ली यांच्यामध्ये दोन दोन खेळाडू आणि हरियाणा स्टीलर्स, पटना पायरेट्स यांच्यामध्ये तीन तीन खेळाडू आणि तेलुगू टायटन्स, तमिळ थलायवास, बेंगलुरू बुल्स यांच्यामध्ये चार चार खेळाडू आणि पुणेरी पलटणमध्ये सात खेळाडू असे एकूण बत्तीस खेळाडू आहेत जे यंदा प्रो कबड्डीमध्ये खेळणार आहेत. तर भावांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर भावांनो चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या महाराष्ट्रातील खेळाडूंसाठी एक कमेंट देखील करा.